ढाबा स्टाईल, रेस्टॉरंट स्टाईल काहीही म्हणा, त्या पद्धतीने आता इथं मी झणझणीत अशी डाळ फ्राय बनवणार आहे आणि त्याचबरोबर जिरा राईसही. आज संडे, त्यामुळे असा हा माझा बेत ठरलेला आहे. आणि हा सकाळी सकाळीच मी बनवायला घेतलं. इकडं आता मस्त डाळ शिजवून घेते. 4 ते 5 शिट्ट्यामध्ये छान डाळ शिजवून घ्यायचं. आणि इकडं डाळ तडक्यासाठी इथं छान मी सर्व कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, लाल तिखट, मीठ, जिरे, मोहरी, कढीपत्ता, अद्रक लसूणची पेस्ट आणि ह्या काश्मीरी मिरच्या आणि थोडीशी तेजपत्ता आहे त्याच्याखाली 1 ते 2 तेजपत्ता असं घेतलेला आहे. आणि हे सर्व व्यवस्थित साहित्य आता चिरून चॉप करून मी इथं म्हणजे फोडणीसाठी घेतलेलं आहे. त्याच्या डाळ शिजवून झालेली आहे ते काढून घेते आणि त्याच कुकरमध्ये मी थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि त्या तुपामध्ये आता आपण पाणी टाकून घेऊन छान त्याला उकळी येऊ द्यायचं, कारण तूप टाकल्यामुळे जे तांदूळ आहे ते आपलं खूप छान मोकळं मोकळं शिजणार आहे. इकडं आता मीठही टाकून घेते. तूप, मीठ आणि पाणी असं त्याला उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये तांदूळ टाकून घेऊ आपण. हे बासमती तुकडा तांदूळ आहे आणि याचा आपण आता जीरा राईस बनवणार आहोत. त्याच्यासाठी याला मस्तच थोडा वेळ एक शिट्टीमध्ये ते व्यवस्थित शिजलं जातं. आणि इकडं आता एका पातेल्यामध्ये 2 ते 3 चमचे मी तेल टाकते आणि त्याला छान मस्त तेल कडकडीत गरम झाल्यानंतर बाकीचं साहित्य आपण त्याच्यामध्ये टाकू. आता जिरं, मोहरी छान तडतडू द्यायचं त्याला खमंग. मग त्यानंतर कढीपत्ता, लसूण अद्रकची पेस्ट टाकायची. त्याचबरोबर सर्व कांदा पण लगेच टाकून घ्यायचं आणि त्याला मस्त असं हे करून थोडंसं तळू द्यायचं त्याला लसूण अद्रकची पेस्ट. आणि त्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊ. कांद्यालाही छान मस्त कलर आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत. सतत चमचा फिरवायचा म्हणजे जेणेकरून फोडणी आपली खाली चिटकणार नाही. असं छान आता दोन्ही खमंग भाजलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो डाळ शिजवतानाही टाकू शकतात, पण तडक्यासाठी असं वरतून टोमॅटो, कांदा सर्वच छान लागतं ते. आणि त्याच्यानंतर मीठ, लाल तिखट आणि भरपूर सारी कोथिंबीर पण आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची आहे, कारण कोथिंबीर तेलामध्ये तळल्यानंतरच त्या डाळीचा जो स्वाद येतो ना तो खरा तोच असतो. इकडे तडक्यासाठी मी वेगळं हे केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपलं तेजपत्ता आणि हिरवी मिरची, लाल मिरची आहे ती आपण ते तडक्यासाठी टाकणार आहोत. तिकडे तडका पण मी तयार करून ठेवलेला आहे. इकडे आता डाळ ओतून घेते त्याच्यामध्ये, मस्त अशी डाळ पण गरगटून घेतलेली आहे आणि तो तयार तडका आहे ना आपल्याला लगेच याच्यामध्ये टाकायचा आहे आणि असा मस्त तडका तयार झालेला आहे. आणि इकडे भातही माझं शिजून झालेलं होतं, म्हणून मी आता तव्यावरती त्याला मस्त असं फ्राय करून घेते. इथं मी जिरं आणि तेल टाकलेलं आहे. असं छान जिरं टाकून मग त्याला मस्त तव्यावरती आपण हे करून घेऊ, मिक्स करून घेऊ.
आणि असं हा जीरा राईस ह्या पद्धतीनं मी बनवत आहे आणि असंच छान लागतं. भात शिजवून मग त्याला फोडणी दिल्यानंतर त्याची टेस्ट ही म्हणजे वेगळीच लागते आणि डबल टेस्ट लागते ती म्हणजे खूप छान लागतं. असं मस्त इकडं दाल तडका आणि फ्राय राईस तयार आहे. आता भात मी काढून घेते आणि व्यवस्थित असं छान मस्त झालेलं आहे. आणि हा तुकडा राईस असल्यामुळे मस्त टेस्ट होती त्याची. आणि इकडं डाळ तडकाही तयार आहे, पाहू शकता मस्त झालेला आहे. चला तर मग आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आणि त्याचबरोबर मी इकडं चपात्या परत सलाद पण घेतलं होतं, दाल तडका, भात आणि पनीरची भाजी असा रविवारचा आमचा बेत होता. चला तर मग भेटूया.